मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपणा सर्वांना ठाऊक आहे की आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता शृंखला रूपाने आपल्यासमोर सादर करतोय आणि त्यातलीच एक कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. परंतु त्यापूर्वी या कवितेची पार्श्वभूमी सांगतो. माझा हा जो पहिला काव्यसंग्रह प्रकाशित करण्यासाठी ज्यांनी मला मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्या आदरणीय ताई सौ अनुराधा अतुल चव्हाण आज त्या आमदार आहेत. परंतु ज्यावेळेस हे पुस्तक प्रकाशित झालं त्यावेळेस त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती होत्या. त्यांच्या मोलाच्या सहकार्यामुळेच हे पुस्तक आपल्यासमोर येणं शक्य झालं. त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यावर लिहिलेली ही कविता आहे. जनसेवेचं व्रत घेऊन ताईंनी आपला जो परिसर आहे या परिसरामध्ये त्या सातत्याने काम करतायत. त्यांच्या कामामध्ये राजकारणापेक्षा समाजकारण आपल्याला अधिक प्रमाणात दिसतंय आणि त्यावर आधारित ही कविता आहे. कवितेचं नाव आहे जनसेवेचे व्रत. जनसेवेचे व्रत ताई तुम्ही घेतले, जनसेवेचे व्रत ताई तुम्ही घेतले, पूर्तीसाठी ध्यास हृदयात वसे, पूर्तीसाठी ध्यास हृदयात वसे, मदतीसाठी सदैव तत्पर, मदतीसाठी सदैव तत्पर, कनवाळू तुमचे गरिबांसाठी मन असे. जनसेवेचे व्रत ताई तुम्ही घेतले, पूर्तीसाठी ध्यास हृदयात वसे, मदतीसाठी सदैव तत्पर, मदतीसाठी सदैव तत्पर, कनवा कनवाळू तुमचे गरिबांसाठी मन असे. उत्साह नित कार्याचा, उत्साह नित कार्याचा अन खंड हा त्यात कधी नसे. उत्साह नित कार्याचा अन खंड त्यात हा कधी नसे. अंतरात तुमच्या, अंतरात तुमच्या संवेदनशील भावनांचा झरा वसे. अंतरात तुमच्या संवेदनशील भावनांचा झरा वसे. तळमळ नित्य पददलितांसाठी, तळमळ नित्य पदी पददलितांसाठी, अन बळीराजा प्रती स्नेह वसे, अन बळीराजा प्रती स्नेह असे. ज्ञानशिदोरी तुम्ही वाटली, ज्ञानशिदोरी तुम्ही वाटली, शांतिनिकेतन हे तया नाम असे, शांतिनिकेतन हे तया नाम असे. कर्तृत्वाला, कर्तृत्वाला ताई तुमच्या आता आकाशही ठेंगणे दिसे. कर्तृत्वाला ताई तुमच्या आता आकाशही ठेंगणे दिसे. जनसेवेचे व्रत ताई तुम्ही घेतले, जनसेवेचे व्रत ताई तुम्ही घेतले, कर्तव्य पूर्ततेसाठी ध्यास नित्य असे, कर्तव्य पूर्ततेसाठी ध्यास नित्य असे. जनसेवेचे व्रत तुम्ही घेतले, पूर्तीसाठी हृदयात ध्यास असे, पूर्तीसाठी हृदयात ध्यास असे. धन्यवाद.